Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. नांदगाव तालुक्यातील पिंपळे येथील बंजारा तांडा येथे दिनांक 21 जून 2024 रोजी शुक्रवारी वंचित बहुजन आघाडीचे नांदगाव तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांनी भेट दिली असता तेथील स्थानिक बांधवांनी व महिलांनी 60 ते 70 वर्षापासून आम्ही राहत असून आम्हाला वीज कनेक्शनपासून वंचित ठेवले आहे असे व्यथा मांडली. आजही या आदिवासी समाजाला चिमणी किंवा दिव्या लावून आपला मुलांचा अभ्यास व आपले जीवन काढावा लागत आहे. त्यामुळे नांदगाव MSCB office, तहसील कार्यालय व पोलीस स्टेशन यांना निवेदन देऊन येत्या 1 जुलैपर्यंत, 1 जुलै 2024पर्यंत रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे नांदगाव तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांनी दिला. दिनांक 20 जून 2024 रोजी शुक्रवारी वंचित बहुजन आघाडीचे नांदगाव तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांनी पिंपराळे येथे बंजारा तांड्यावर भेट दिल्यानंतर त्यांना तेथील लोकांनी त्यांच्या समस्या बोलताना व्यक्त केल्या. नांदगाव तालुक्यातील 300 कोटीचे कामे झाली, परंतु पिंपळे गावात आदिवासी समाजाला लाईट नाही, वीज कनेक्शन नाही, खेदाची बाब असून पिंपळवाडी येथील बंजारा तांड्यावर येत्या 30 जून 2024पर्यंत गोरगरीब आदिवासी बांधवांना वीज कनेक्शनची व्यवस्था न केल्यास बहुजन आघाडीच्या वतीने 1 जून 2024 रोजी लोकशाही मार्गाने MSCB office, तहसील कार्यालय आणि नांदगाव पोलीस स्टेशन यांना निवेदन देऊन रास्ता रोको करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
पाठपुरावा करून कसं शक्य होईल ते लवकरात लवकर एक माणुसकी नात्याने तुमचं काम असून सुद्धा त्याच्यामध्ये कसं जोर लावता येईल तेवढं लावू. एक 30 तारखेपर्यंत आम्हाला काही पोच घ्यावं लागेल तुमची. 30 तारखेपर्यंत काहीतरी आम्हाला जर आश्वासन दिलं लेखीमध्ये, रस्ता रोको थांबून घेऊ, एवढीच अपेक्षा आहे साहेब.
अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
पाठपुरावा करून कसं शक्य होईल ते लवकरात लवकर एक माणुसकी नात्याने तुमचं काम असून सुद्धा त्याच्यामध्ये कसं जोर लावता येईल तेवढं लावू. एक 30 तारखेपर्यंत आम्हाला काही पोच घ्यावं लागेल तुमची. 30 तारखेपर्यंत काहीतरी आम्हाला जर आश्वासन दिलं लेखीमध्ये की असं असं प्रकरण आम्ही घेतले तर आम्ही आमचा रस्ता रोको थांबून घेऊ. एवढीच अपेक्षा आहे साहेब.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.